कॉन्फरन्सला आपल्या जिल्ह्याचे युवा आणि लोकप्रिय खासदार आदरणीय प्राध्यापक Ravindra Chavan साहेब, त्याच पद्धतीने जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील, नव्याने आपल्या पक्षात आपल्याला बळ द्यायला येणारे माजी प्रशासकीय अधिकारी माननीय रामदासजी पाटील सुमठाणकर, त्याचबरोबर आदरणीय अविनाश भाऊ निलमवार, बालाशेठ रोहिलावार आणि या नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय मोगलाजी शिक्षकर, तालुका अध्यक्ष प्रतिनिधी बसवराज पाटील व सर्व आघाडीचे प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज ही प्रेस होते आहे. आपल्या सर्वांचं स्वागत.
आपल्या देगलूर शहरामध्ये उद्याच्या अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय सपकाळ साहेब येणार आहेत आणि त्या दिवशी आपल्या या शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने काही लोक काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या तयारीसाठी पाहण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्षाचे प्रतिनिधी श्री बसवराज पाटील, त्याचबरोबर शहर काँग्रेस कमिटीचे आणि माजी नगराध्यक्ष अतिशय तळमळीनं सर्वांसोबत राहणारे आमचे सहकारी श्री मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि उद्याच्या आमच्या या कार्यक्रमामध्ये प्रवेश ज्यांचा ज्यांचा आहे ते असलेले बालाजी रोहिलावार, अविनाशजी निलमवार, तुळशीरामजी संगमवार, त्याचबरोबर अतिशय सर्वांना उत्साहपूर्वक आमच्या संघटनेमध्ये अतिशय कुठल्याही पक्षामध्ये जर एक दोन पक्षामध्ये जर गेले असतील तरी ते कुठल्याही पक्षामध्ये जर गेले तर संघटन वाढवणारे आणि अतिशय उत्साहपूर्वक आपल्याला सर्वांना साथ देणारे आणि तुमच्या या देगलूरचा चेहरामोहरा बदलण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सोमनाथ पाटील, सोमनाथजी आमचे सोमठाणकर, रामदास पाटील आणि त्याचबरोबर बिस्मिल्लाजी कुरेशी आणि त्यांच्यासोबत श्री सोनकांबळे साहेब अशा यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते उद्या उद्या हो आजी माजी नगरसेवक सर्व उद्या अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या या सभेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आणि त्याचबरोबर या देगलूरचं वातावरण आम्ही पाहिल्यानंतर आता आम्ही जेव्हा तयारी पाहिलो आम्ही कार्यक्रमाची उद्याच्या, तेव्हा असं उत्साहाचं वातावरण सर्व कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर उद्याच्या होऊ घडलेल्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचा उत्साह पाहता अतिशय चांगल्या पद्धतीचं आम्हाला पाठबळ काँग्रेस पक्षाला अतिशय देगलूर व देगलूरच्या परिसरामधून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल आणि अतिशय ताकदीनं आमच्या सोबत काँग्रेससोबत राहणार आहे. काही लोकांना पहिलं वाटलं, बरेचसे काही पक्षप्रवेश सोहळे झाले, त्या सोहळ्यामधून जे काही वातावरण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण ते अतिशय चुकीचा प्रयत्न आहे. आणि त्यापेक्षाही दुपटीच्या ताकदीनं हे सर्व मातबर मंडळी दुपटीच्या ताकदीनं आमच्या काँग्रेससोबत त्यांनी देण्याचं किंवा आमच्या पक्षामध्ये येण्याचं त्यांचा सर्वांचा मानस आहे. आणि त्यामुळं आपल्याला सर्वांना मला सांगायचं तुमच्या माध्यमातून शहरवासियांना आणि आमच्या ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना आणि त्याचबरोबर याचबरोबर जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढंच नाही, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं जिल्ह्यामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. काँग्रेस पक्ष भक्कम आहे. कोणी काँग्रेस पक्षाला संपवतो म्हणजे काँग्रेस पक्ष संपणार नाही. हे वातावरण सध्या जसं जसं निवडणुका होत आहेत तसं तसं वातावरण आमचं फुलू लागलेलं आहे किंवा आमच्या सोबत येण्याची मानसिकता बऱ्याचशा मंडळीची राहणार आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना मला आपल्या आजच्या या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आम्ही उद्याचा कार्यक्रम जे काही आम्ही काही कोणाचा स्पर्धा करणार नाही, पण कालचा कार्यक्रम झाला त्यापेक्षाही दुपटीचा कार्यक्रम उद्या काँग्रेसचे ही आमची सर्व मंडळी यांच्या सर्वांच्या ताकदीनं, विश्वासावर आणि त्यांच्या सर्वांच्या जोरावर निश्चितपणानं होईल असं मला आत्मविश्वास जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून शंभर टक्के राहणार आहे. एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
आने वाले अट्ठाईस तारीख को कांग्रेस के एक बड़ी महारैली यहाँ आयोजित की है और महारैली को और कार्यकर्ता मेळावा को संबोधित करने के लिए महाराष्ट्र के जो हमारे प्रदेश अध्यक्ष है माननीय हर्षवर्धन जी सपकाळ साहब, वो यहाँ देगलूर शहर में आ रहे हैं। <coughs> वो देगलूर शहर में आके सभी कार्यकर्ताओं को मार्गदर्शन करेंगे और साथ ही साथ जो देगलूर शहर के में अन्य पक्ष में जो प्रमुख पदाधिकारी रहे वाले हैं, वो बहुत से पदाधिकारी उसमें माजी नगराध्यक्ष है, माजी नगर उपाध्यक्ष है, बड़े माजी नगर सेवक है, एक राष्ट्रवादी गट के बड़े प्रदेश लेवल के नेता है। ये सभी लोग हमारे कांग्रेस पार्टी में उस दिन शामिल होंगे और उनका स्वागत महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहब करेंगे। एक बैठक नांदेडला या ठिकाणी घेतली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी करून आपण त्या ठिकाणी निवडणुकीला समोर जाण्याच्या अनुषंगाने कोण्या कोण्या भागामध्ये कशी कशी आघाडी करता येईल, नगरपालिकेमध्ये असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, त्या ठिकाणी आम्ही एक प्राथमिक चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळात प्रत्येक पक्ष आपला आपला त्या ठिकाणी सर्वे करेल आणि पुढील दिशा महाविकास आघाडीची येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल.
पण काही जणांचं म्हणणं आहे सर शिवसेनांचं की आम्हाला घेत नाहीत काँग्रेस, कारण का दरच सर्व तुम्हाला असं त्यांची काही जणांचं म्हणणं आहे की बाबा आमचं तर काम लोकसभा आणि विधानसभेमध्ये असतानाच आम्हाला आमचा वापर केलाय, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला सोबत घेतले नाही.
तसं काही म्हणजे काही गोष्टी मी आता आपल्याला सांगू शकत नाही, पण महाविकास आघाडीची आमची बैठक झालेली आहे. तिथं शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी प्रमुख जे आपण जिल्ह्याचे म्हणतोय ते उपस्थित होते, ते त्यांच्या लेवलवर सर्वे करतायत आणि येणाऱ्या काळात आपल्याला त्या सगळ्या गोष्टी आम्ही स्पष्ट करू.
काँग्रेसच्या पडत्या काळामध्ये माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसटवार यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यामुळे बळ आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आणि येणाऱ्या काळात ही सगळी टीम आल्यामुळे आपल्या पक्षामध्ये कशा पद्धतीने बळ मिळेल?
निश्चितच मागे मोगलाजी अण्णा शिरसटवार यांच्या रूपाने देगलूर शहरामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जो विकास झाला तो त्याच्यापूर्वी म्हणजे मागच्या त्याच्यापूर्वीच्या वीस वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही ते मोगलाजी अण्णांनी मागच्या पाच वर्षात विकास करून दाखवला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजारो करोडचा रूप निधी देगलूर शहराला उपलब्ध केला. आज आपण बघू शकता देगलूरच्या कोणत्याही भागात जर गेला तर मोगलाजी अण्णांनी त्या ठिकाणी रस्ते, ड्रेनेजची सुविधा, नाल्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी देगलूर शहरामध्ये अद्ययावत सर्व महापुरुषांचे पुतळे सुद्धा या ठिकाणी मोगलाजी अण्णांनी केलेले आहे. निश्चितच आणि मला वाटतं की ही सर्व जोड लावण्यामध्ये मोगलाजी अण्णा शिरसटवार यांचा मोलाचा वाटा त्यामध्ये आहे. त्यामुळे मोगलाजी अण्णासोबत सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना निश्चितच या ठिकाणी आणखी बळ या ठिकाणी मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न सर, शेवटचा
देगलूर समाजाचे एक मिनिट, देगलूर समाजाचे एक धर्मगुरू मुफ्ती साहेब यांची काँग्रेसमध्ये आज अनुपस्थिती आपल्यासोबत दिसली आणि त्याच कारण.
मुफ्ती साहेबांशी मी संपर्क केलेला आहे, ते मुफ्ती साहेब माझ्यामध्ये संपर्कात आहेत. काही अडचणीमुळे ते बाहेर गेलेले आहेत, पण इथं उपस्थित नाहीत म्हणून त्यांचा पाठिंबा नाही असं म्हणणं आपलं चुकीचं आहे. निश्चितच मुफ्ती साहेबही सेक्युलर च्या बाजूने त्या ठिकाणी ठामपणे उभा आहे.
तर शेवटचा प्रश्न, काही पदाधिकारी आता उद्या प्रवेश करणार आहे, त्यामध्ये अनेक जणांना पद देखील दिलं जाणार आहे, त्यामुळे तुमची जे फर्दर बॉडी होती त्यांच्याच नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक काय बदल होणार आहे?
निश्चितच जी काही पदाधिकारी प्रवेश करणार आहेत त्यामध्ये इलेक्टिव्ह पदाधिकारी काही आहेत, काही अनुभवी, खूप वर्षाचे अनुभवी सुद्धा पदाधिकारी आहेत. निश्चितच पक्षाला वाटत असेल की त्यांना त्या कोणत्या पदावर त्यांचा फायदा होत असेल तर पक्ष त्या दृष्टीने त्यांचा विचार करेल.
नाही, जिल्हा लेवलचे देखील बॉडी चेंज वगैरे होणार आहे, तर या त्यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणुका लढवल्या जातील.
नाही नाही मी आता म्हणलं ना, नवीन जे पदाधिकारी आले, जर त्यांना वाटलं, जिल्हाध्यक्ष साहेबांना वाटलं की बा हा व्यक्ती आपल्याला जिल्हा बॉडीवर काम केला पाहिजे किंवा हा व्यक्ती तालुका बॉडीवर केला पाहिजे किंवा एखादा व्यक्ती प्रदेश लेवलला काम केलं पाहिजे, निश्चितच त्या अठ्ठावीस तारखेच्या नंतर दोन निरीक्षक पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाठवणार आहोत.
साहब को हैदराबाद जाना है.
त्या निरीक्षकाच्या वतीने या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील, कार्यकर्त्यांशी संवाद घेतला जाईल आणि त्यानंतर एक पक्षाचा मोठा मेळावा किंवा कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी घेतला जाईल. आता निवडणूक प्रक्रिया म्हणल्यानंतर त्या प्रक्रियेमध्ये आपल्याला प्रत्येकाला टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी पुढे जाणं हे अपेक्षित आहे.
सर, दुसरे अजूनही होते त्यामध्ये की काही काँग्रेसचे बैठका चालू आहेत, काही शहराध्यक्ष बैठका घेतात, काही तालुका अध्यक्ष बैठक, पण काही बैठकाला अर्धे प्रतिनिधी जे काही पदाधिकारी आहेत त्या बैठकीला उपस्थित राहतात, काय म्हणजे समन्वय नाही असं सध्या चर्चा जोरदार होते काँग्रेसमध्ये.
नाही नाही समन्वय नाही असं म्हणू शकत नाही. आज आपण बघू शकता, आता जे पेंडॉलमध्ये आम्ही बसलो होतो तिथले फुटेज आपल्याजवळ आहेत, त्याच्यामध्ये शहरातली सर्व मंडळी त्याचबरोबर ग्रामीण भागातली सर्व पदाधिकारी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. समन्वय नाही म्हणणं हे काही लोक म्हणजे कुठंतरी काँग्रेसमध्ये दुवा निर्माण राहावा व्हावा या हेतूने या ठिकाणी आपण सांगतायत. इथं बघा, सगळे आमचे सगळी पदाधिकारी प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि मला वाटतं की अठ्ठावीस तारखेला काँग्रेसचा मेळावा झाल्यानंतर देगलूर शहरामध्ये येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदला देगलूर तालुक्यामध्ये संपूर्ण काँग्रेसमय वातावरण या ठिकाणी झालेलं दिसेल आणि येणाऱ्या काळात निश्चितच कार्यकर्ते अतिशय जीवाने आणि मनाने या ठिकाणी काँग्रेसचं काम करतील आणि काँग्रेसला नगरपालिकेवर, जिल्हा परिषदेवर विजयश्री या ठिकाणी खेचून आणतील.